सांगलीत खून प्रकरणानंतर संतप्त इनामधामणी ग्रामस्थांचा पोलीस मुख्यालयासमोर सांगली शहरातील गाडीच्या हेडलाईट पडल्याच्या शुल्क कारणावरून झालेल्या वादातून क्रांतिकुमार बापूसो शेठबाळे यांचा दगडाने ठेचून खून झाल्याची घटना घडली ही घटना त्यांच्या मुलासमोर घडल्याने परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे घटनेनंतर इनाम गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी जमून पोलिसांना जाब पोली परिसरात वाढलेल्या नशेखोरांच्या त्रासाबाबत वारंवार तक्रारी करूनही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय या घटनेमुळे सांगलीतील नशेखोरीचा प्रश्न पुन्हा आला आहे या खून प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपींना अटक केली असून एका अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेतले प्रकरणाचा तपास सुरू असून सर्व बाबींची सखोल चौकशी करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे या घटनेच्या निषेधार्थ इनाम धामणीतील ग्रामस्थांनी पोलीस मुख्यालयावर मोर्चा काढत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे यावेळी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर यांनी स्वतः ग्रामस्थांचे निवेदन स्वीकारले ग्रामीण व उपनगर भागात पोलीस गस्त वाढवली जाईल नशेखोरी व गुन्हेगारी कृत्यामध्ये सहभागी असणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन पोलीस प्रशासनाने दिले नागरिकांनी निर्भयपणे माहिती द्यावी माहिती देणाऱ्यांची नावे गोपनीय ठेवली जातील असेही स्पष्ट करण्यात आले नमस्कार विकास पाटील इनामधामणी काल जी घटना जी घडलेली आहे इनामधामणीतली त्याचा जर त्याच्याकडे जर मानवीच्या दृष्टिकोनातून बघितलं आपण एका मुलासोबत समोर त्याच्या बापाचं खून होणं किती वाईट घटना आहे तुम्ही जरा विचार करू शकता त्या मुलावर काय आघात झाला असेल समोर आपल्या बापाचा खून जातो आहे काय कशामुळे ही घटना घडायला लागली आहे व्यसनाधीनपणा किती आमच्या धामणीभोवती आम्ही किती सहन करायचं तर रोज उठून रोजचा रोज आहे आमच्या शेतात आम्हाला जायला आम्हाला त्रास व्हायला लागला आहे रोज माझं डायरेक्ट चाकू आणि हे कोयता वगैरे त्याच्याकडे असतो नाही पडलं तर दगडत्र असतो आहे लोकांच्याकडे व्यसनेच्या ह्याच्यात त्यांना काय करायलो आहे काय काही कळत नाही पोलिसांना फोन केलं तेवढी येतात ठराविक माणसं आहेत दोन चार फिरून जातात नाही म्हणत नाही आम्ही पोलिसांचं कर्तव्य पार पडतात पण आल्यावर दोनशे घे पाचशे घे किंवा हे आम्ही असा हे करत नाही आरोप करत नाही आहे आम्ही बघितलेला आहे हे आहे हा विषय आहे चर्चा आहे लोकांच्यात हे खोटं कोण बोलत नाही आहे आणि कसा विषय व्हायला लागला आहे काय विषय व्हायला लागला आहे अत्यंत सुरक्षाही पोलिसांच्या हातात देऊन आम्हाला आता चालणार नाही का असं वाटलं आहे ह्या सगळ्या नशाखोरीच्या ह्याच्यात मला वाटतं नागरिक जागृती मंचनं स्वतःला स्वपरवाने द्या म्हणून त्यांनी मागणी केली आहे आता आम्हाला पण तीच वेळ आलेली आहे रोज कोण उठून तुम्हाला पोलिसांना बोलवणार आहे आमचं स्वर संरक्षण आम्ही सोर करायला पाहिजे पोलिसांना फोन केला आहे आलो म्हणतात येतं म्हणतात आल्यावर हद्दीचा वाद असो काल झालेली आहे ही घटना दोघांचे विश्रामबाग आणि ग्रामीण त्यांनी म्हणतात तुमच्यात आहे यांनी म्हणतात आमच्यात आहे ह्या ह्याच्यात भांडणं झालेलं आहे त्याच्यामुळं ते पोलिसांच्यावर राहावं की नाही राहावं हा आता प्रश्न पडलेला आहे हे सांगून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की पोलिसांना पण विनंती आहे आणि प्रशासनाला विनंती आहे की आमचं स्वसंरक्षण का आम्हाला करायला मागं पण ह्याला दरोडा झाला होता त्यावेळी आम्ही टीम स्थापन केली होती गावातली पोरं सगळी आमची जुनी धामणी असू दे वामणी असू दे धामणी असू दे अंकलीसुद्धा असू दे प्रत्येक गावात युवक होते पोलिसांना मदत तयार केला आज शंभर पोरं तयार आहेत फक्त पोलिसांनी परवानगी द्यावी आम्ही आमचं आम्ही संभाळायला तयार आहे ठीक आहे